अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंखे पाटील यांची पत्रकार परिषद. शेतकऱ्यांना योग्य न्याय द्या, अन्यथा आंदोलनाचा पत्रकार परिषदेतून इशारा. याबाबत अधिकृत अशी की अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंखे पाटील यांनी छत्रपती संभाजीनगर येथील संघटनेच्या संपर्क कार्यालयामध्ये आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत प्रामुख्याने शेतकऱ्यांना योग्य तो न्याय द्यावा, अन्यथा अखिल भारतीय शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा या पत्रकार परिषदेतून देण्यात आला.
साळुंखे पाटील, अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. खरं तर सरकारच्या माध्यमामधून त्यांच्या परीने शेतकऱ्याचे बरेचसे प्रश्न सोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो आहे असं वाटतं, परंतु बरेचसे शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे या ठिकाणी अजून तसेच आहे. उदाहरणार्थ, कारण शासनाच्या नियमाप्रमाणे खताचा जो पुरवठा आहे या ठिकाणी शेतकऱ्याला दुकानदाराकडं या ठिकाणी खाली आलेला आहे, परंतु दुकानदार म्हणा किंवा अधिकारी म्हणा, कारण त्याच्यावरती योग्य दिशेने, कारण त्याची जी योग्य वाटप या ठिकाणी करत नाही, कारण आर्थिक लाभ होण्यासाठी का म्हणता येत असं म्हणता येईल, कारण ते शेतकऱ्यापर्यंत ते खत त्या ठिकाणी मिळत नाही, म्हणून या ठिकाणी शेतकऱ्याची जी वणवण या ठिकाणी चालू आहे. यामध्ये सरकारने लक्ष घालावं आणि अधिकारी जे ज्या जिल्ह्यामध्ये आहे महाराष्ट्रामध्ये, कारण जिल्ह्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यावरती त्यांना एक आचारसंहिता त्या ठिकाणी तयार करून द्यावी ह्या ह्या दिवसामध्ये. कारण मगाशी मी मागे सांगितलं होतं मागच्या महिन्यामध्ये, कारण या ठिकाणी बी आणि खत येणार आहे, आलेलं आहे, परंतु त्याच्यावरती अधिकाऱ्याने किंवा शासनाने काहीतरी आचारसंहिता करून ते वाटप झालं पाहिजे. कारण आता या दुकानदाराकडे जर 1000 बॅग आल्या असेल तर त्यांना ते वाटल्या का, याच्यावर कुठंतरी एक नियंत्रण या ठिकाणी राहायला पाहिजे. तर अशी सरकारकडे आमची मागणी आहे, कारण ते तेवढं बघावं आणि शेतकऱ्याला मुबलक खत कसं मिळेल, कारण याच्याकडं लक्ष द्यावं. कारण आपण असंच मागच्या वेळेस, मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी ज्यावेळेस पेरणीचं काम होतं त्यावेळेस बी बियाणं आलं होतं, त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं का असंच त्याच्यावरती लक्ष केंद्रित करावं, परंतु कोणीही लक्षात गेले नाही आणि बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी 2 नंबरचं डुप्लिकेट बी या ठिकाणी शेतकऱ्याने लावल्या गेलं आणि ते आता शेतकऱ्याच्या जे जमिनी जे माल आहे तो खराब या ठिकाणी उगलेला नाही, त्याला त्याचा भुईदंड या ठिकाणी बसलेला आहे. त्याच्यामध्ये जर त्या शेतकऱ्याचं बी खराब निघालं असेल तर शासनाने त्याचे पंचनामे करून त्याला त्या ठिकाणी मुबलक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला पाहिजे, असं आमच्या संघटनेची मागणी आहे. तसेच त्याचबरोबर कारण आता बरेचसे पिकं लावून मोठे मोठे झाले, 1.5-2 महिने त्या पिकाला झालेले आहे, परंतु जे आपण फवारणी करतो त्या औषधामध्ये सुद्धा डुप्लिकेटपणा खराब या ठिकाणी निघलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची मका असेल किंवा कपाशी असेल किंवा तूर असेल त्याच्यावरती फवारणी केल्यानंतर तर दुसऱ्या दिवशी जो माल आहे तो खराब झालेला आहे, तर वाळून गेलेला आहे. अशा कंपनीवर सरकारने कडक कार्यवाही करून त्या शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे त्याला ती नुकसान भरपाई या ठिकाणी दिली पाहिजे आणि असं आमच्या संघटनेची मागणी आहे. तसेच आता शेतकऱ्याला या ठिकाणी पेरणी झाली, खत घ्यायचे दिवस चालू आहे, फवारण्या चालू आहे आणि आतापर्यंत सुद्धा बँक या ठिकाणी कर्ज काही लोकांना देत नाही. विशेष बाब म्हणजे सहकार बँकेमधून शेतकऱ्याची फार या ठिकाणी अडवणूक पिळवणूक या ठिकाणी होते. म्हणून सरकारला एक माझी विनंती आहे, कारण हे जे अधिकारी लोक या ठिकाणी बसलेले आहेत ते काही 10-10, 15-15 वर्ष झाले, कोणाला 5 वर्ष झाले, त्यांच्या बदल्या झालेल्या नाही आणि ते मुकरूरपणा त्या शेतकऱ्यासंग करतात, तर त्यांच्या त्या ठिकाणाहून बदल्या करून केल्या पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. कारण जर लवकरात लवकर अशा बघून जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये ज्या बँका कर्ज देत नाही आणि जर त्या शेतकऱ्याशी व्यवस्थित वागणूक आणि त्यांना जर चांगली ट्रीटमेंट दिली नाही तर आमची अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना थोड्याच दिवसामध्ये परत पुन्हा, कारण बँकेसमोर कलेक्टर ऑफिससमोर आम्ही आंदोलन या ठिकाणी करणार आहोत आणि शेतकऱ्याला जो न्याय आहे तो न्याय या ठिकाणी मिळवून देणार. बघा, मी शेतकरी संघटनेच्या माध्यमामधून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांना मागं भेटलो होतो, तुम्हाला आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, कारण मी मागं सांगितलं होतं, कारण सरकार कर्जमाफ करणार आहे, पण कोणत्या सरकारला माफ करणार आहे तर त्यावेळेस आम्ही त्यांना समजून सांगितलं होतं. कृषी मंत्र्याकडे आमची मिटिंग झाली होती, बाबा जे शेतकरी गरजवंत आहे, ज्याला कर्जमाफीची गरज आहे त्यांनाच त्या ठिकाणी कर्जमाफ झाला पाहिजे, अन्यथा बरेचसे 50 ते 60% लोक असे आहेत ते व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडं कारखाने आहे, पण त्यांच्या नावावर जमीन आहे, त्यांनी 1-1, 1.5-1.5 कोटी त्या ठिकाणी कर्ज घेऊन ठेवलेलं आहे. ते कर्ज माफ नाही झालं पाहिजे, कारण ते कर्ज जर माफ झालं तर त्याचा जो शासनाचा जो पैसा आहे तो त्या ठिकाणी अटकला जातो, कारण त्या 70% 60% लोकांना मोठे मोठे कर्ज घेतलेले आहे आणि जे गरजवंत खरे शेतकरी आहे यांच्याकडे 50,000, 1 लाख, 2 लाख असेच कर्ज या ठिकाणी आहे. म्हणून मी सरकारला ही सुद्धा या ठिकाणी आपल्या माध्यमातून मागणी करतो, कारण जे गरजवंत शेतकरी आहे, जे गरीब शेतकरी यांनाच कर्जमाफ लवकर करावं आणि तुम्ही कर्जमाफीचा निर्णय घेणार आहे हे शेतकऱ्याला माहिती आहे, आम्हाला सुद्धा माहिती आहे, संघटनेला सुद्धा माहिती आहे, परंतु लवकरात लवकर जर घेतला तर तेणेकरून आपलं नाव आपलं हे करीन, शेतकऱ्याला त्याचा फायदा जास्तीत जास्त होईल असं मला या ठिकाणी वाटतं.
बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याची अडवणूक होते, खत येतंय, अधिकारी आणि दुकानदार यांचा साठवलूट आहे का?
बिलकुल 100%, कारण ज्या ज्या ठिकाणी खत असून दुकानदार देत नाही, कारण त्याच्यावर वर्धा हक्क कोणाचा आहे? हा अधिकाऱ्याचा आहे. कारण आधी आर्थिक लाभ त्या ठिकाणी दुकानदाराकडून अधिकारी त्या ठिकाणी करून घेतात आणि मग त्या ठिकाणी ते मुकरूपणा करतात, ते कोणालाच जुमानाला ठिकाणी त्या तयार राहत नाही. दुकानदार बी घाबरत नाही, अधिकाऱ्याकडे आपण तक्रार केली तर अधिकारी त्या ठिकाणी लक्ष देत नाही, बघू जाऊ करू बघू असं त्या ठिकाणी होतं. तर माझं सरकारला या ठिकाणी एक आव्हान आहे, विनंती आहे, कारण जे असे शेतकरी ज्या ठिकाणी असा अन्याय त्या शेतकऱ्यावर होतोय त्या ठिकाणी असे अधिकारी आहे त्यांच्यावरती कडक कडक कडकमध्ये कडक कारवाई करून त्याच्यावरती हे करावं आणि जेणे शेतकऱ्याला त्या ठिकाणी खत त्या ठिकाणी मुबलक उपलब्ध करून द्यावं अशी माझी मागणी आहे.
बच्चू कडूचं आंदोलन चालू आहे सध्या, पदयात्रा, त्याला तुमचा पाठिंबा आहे?
बच्चू कडू साहेबांनी या अगोदरही बरेचसे आंदोलन केलेले आहे आणि बच्चू कडू साहेबाचं जे वर्चस्व आहे कारण मोठं आहे आणि त्यांचे जे आंदोलन आहे त्यांच्या आंदोलनामुळं सरकारने बरेचसे मी जे निर्णय सांगितले पण ते सोडण्यामध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे, कारण त्यांचा फार मोठा त्या ठिकाणी हातभार लावलेला आहे. मागण्या आमच्याही होत्या आणि त्यांनी मागण्या केल्या, पण त्यांनी आंदोलन केलं, आपणही आंदोलन केलं, सगळेजण मिळून या ठिकाणी आंदोलन करते, मागण्या मान्य होत्या. त्यांचं जे आता आंदोलन या ठिकाणी चालू आहे, आमच्या अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलना आमचा त्या ठिकाणी पाठिंबा. माझ्याबरोबर आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आमचे शहर छत्रपती संभाजीनगरचे अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचे शहर अध्यक्ष आकाशजी सपकाळ हे आमच्या शहराचं या ठिकाणी काम बघताय. अति उत्कृष्ट आणि छान पद्धतीने या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. कारण मागच्याच हप्त्यामध्ये त्यांनी खताच्या बाबतीमध्ये कृषी अधिकाऱ्याला त्या ठिकाणी निवेदन देऊन त्यांच्या ही जी गोष्ट त्यांच्या खताची आणि जी अडचणीची ती गोष्ट त्यांच्या लक्षात आणून दिली. तसेच माझ्याबरोबर माझे छोटे चिरंजीव सत्यम साळुंखे हे सुद्धा माझ्याबरोबर संघटनेचं काम करत असतात आणि हे जे कार्यालयीन जे काम आहे संघटनेचं ते हे सांभाळतात, त्यांनाही या ठिकाणी ते तर ह्या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी दोघांनाही हार्दिक हार्दिक त्यांना शुभेच्छा देतो. आणि तुम्ही पत्रकार बंधू या ठिकाणी आलात आणि माझे जे विचार, माझ्या संघटनेचे विचार आपण ऐकून घेतले त्याबद्दल मी तुमचासुद्धा फार फार आभारी आहे आणि तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.